आषाढ महिना आला की आपल्याकडे विविध प्रकारचे तळणीचे पदार्थ बनवले जातात, जसे की गुळाच्या कापण्या, तिखटपुरी, सांजुरी, कडबोळी असे विविध पदार्थ बनवले जातात. आज मी बनवत आहे खुसखुशीत अशा गुळाच्या कापण्या. पहा, या कापण्या बनवायला अगदी सोप्या तर आहेतच, शिवाय या अजिबात तेलकट झालेल्या नाहीत आणि साधारण 15 ते 20 दिवस या आरामात छान टिकतात देखील. पहा, अगदी खुसखुशीत अशा या कापण्या झालेल्या आहेत. या कापण्या अगदी खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपण खास 2 जिन्नस घातलेले आहेत, त्यामुळे या कापण्या खुसखुशीत तर झाल्याच आहेत, शिवाय त्या अगदी कमी तेलकट देखील झालेल्या आहेत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी गॅसवर मी एक पातेले ठेवले आहे आणि यामध्ये 1 वाटी गूळ घालावा. घरातील कोणतेही एका वाटीचे प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आता त्याच वाटीने पाऊण वाटी यामध्ये पाणी ओतायचे आहे. आता चमच्याने हा गूळ या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा अजिबात पाक बनवायचा नाही, तर फक्त गूळ या गरम पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर मध्यम आचेवरच आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. चमच्याने इथे मी अधूनमधून हा गूळ ढवळून अशा प्रकारे पाण्यामध्ये विरघळून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, साधारण 1 ते 1.5 मिनिटातच पाणी चांगले गरम होते आणि गूळ पूर्णपणे विरघळला जातो. आता तयार झालेले हे गुळाचे पाणी आपण गॅसवरून खाली काढून घेऊया आणि हे पाणी पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. चमच्याने अधूनमधून ढवळले की पाणी लवकर थंड होते. आता हे गुळाचे पाणी पूर्णपणे थंड होईपर्यंत आपण लगेच दुसरी तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा बडीशेप घातली आहे. यासोबतच 2 वेलची घेऊन त्याची साल काढून यामध्ये घालावी आणि थोडासा जायफळचा तुकडा देखील यामध्ये घालावा. आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालून मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यावे. पहा, अशा प्रकारे याची छान अशी भरड तयार झालेली आहे. यामुळे आपल्या कापण्या छान अशा स्वादिष्ट होतात आणि पचायला अगदी हलक्या देखील होतात. आता एका मोठ्या भांड्यात 2.5 वाटी गव्हाचे पीठ घ्यावे. हे पीठ मी अगोदरच चाळून घेतलेले आहे. आता यामध्ये 2 चमचे बेसन घालावे आणि 4 चमचे बारीक रवा घालावा. बेसन आणि रवा घातल्यामुळे कापण्या अगदी मऊ, हलक्या आणि खुसखुशीत व्हायला मदत होते. शिवाय त्या कमी तेलकट देखील होतात. आता यामध्ये आपण आता तयार केलेली बडीशेप, जायफळ आणि वेलचीची भरड घालावी आणि चमच्याने अशा प्रकारे हे सर्व साहित्य चांगले मिक्स करून घ्यावे. ही भरड बनवताना यामध्ये आपण चिमूटभर मीठ देखील घातलेले होते, त्यामुळे या गोड कापण्याला छान अशी चव देखील येते. तर इथे मी पोहे खाण्याच्या चमच्याने 5 चमचे तूप गरम करून घेतले होते. अगदी कडकडीत हे तूप चांगले गरम झाले की या पिठामध्ये घालावे आणि चमच्याने अशा प्रकारे चांगले मिक्स करून घ्यावे, जेणेकरून ते हाताला भाजणार नाहीत. आता तूप चांगले या पिठामध्ये मिक्स झाले की नंतर हाताने अशा प्रकारे व्यवस्थित चोळून घ्यावे.
तुपाचे हे मोहन पूर्ण पिठामध्ये अशा प्रकारे हाताने चोळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तेलाचे मोहन वापरण्याऐवजी तुम्ही तुपाचे मोहन एकदा नक्कीच वापरून पहा. यामुळे आपल्या कापण्या अगदी खुसखुशीत आणि हलक्या तयार होतात. तुपाचे हे मोहन पिठामध्ये मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे त्याचा छान असा मुटका तयार व्हायला हवा. आता तुपाचे मोहन पिठामध्ये चांगले मिक्स झालेले आहे, तर ते बाजूला ठेवून देऊया. तर अगोदर आपण गुळाचे पाणी जे बनवले होते ते पूर्णपणे थंड झालेले आहे. ते एका गाळणीने गाळून घ्यावे, म्हणजे त्यातील घाण कचरा वगैरे बाजूला निघतो. तर आता पिठामध्ये हे गुळाचे पाणी थोडे थोडे ओतत अशा प्रकारे याचा एक छान असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीला कणिक मळून घेतो अगदी तशाच पद्धतीने आपल्याला इथे ही कणिक मळून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अगदी घट्ट अशी कणिक मळली तर कापण्या या वातड आणि चिवट होतात आणि जर आपण कणिक थोडीशी सैलसर मळली तर कापण्या या तेलकट होतात आणि पुन्हा त्या नरम होतात. त्यामुळे कणिक आपल्याला छान अशी व्यवस्थितच मळून घ्यायची आहे. पहा अशा प्रकारे. तर इथे मी ज्याप्रमाणे आपण पुरीला कणिक मळतो तशाच पद्धतीने इथे मी अगदी घट्ट अशी ही कणिक मळून घेतलेली आहे. तर आता यावर झाकण ठेवून साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवावे. यामध्ये आपण रवा देखील घातलेला आहे, तो देखील छान असा भिजतो आणि आपल्या कापण्या छान अशा खुसखुशीत होतात. 15 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा ही कणिक हाताने चांगली मळून घ्यायची आहे, म्हणजे ती छान अशी मऊ होते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर ही कणिक मी पुन्हा एकदा हाताने अशा प्रकारे मळून घेत आहे. इथे मी तेलाचा किंवा पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर आता इथे ही कणिक छान अशी मऊ करून झालेली आहे. आता याचा एक छोटा गोळा काढून घ्यावा आणि अशा प्रकारे त्याला हाताने गोलाकार द्यायचा आहे, जेणेकरून लाटायला सोपे होईल. तर पहा अशा प्रकारे याचा मी एक छोटासा उंडा बनवून घेतलेला आहे. आता हा उंडा पोळपाटावर ठेवावा. तर इथे आपल्याला पीठ किंवा तेल लावण्याची आवश्यकता नाही आहे. तुपाचे जे मोहन आपण यामध्ये घातले आहे त्यामुळे लाटायला हे अगदी सुलभ होते आणि ते पोळपाट किंवा लाटण्याला अजिबात चिकटत देखील नाही. तर लाटण्याने इथे मी ही पोळी छान अशी लाटून घेत आहे. पहा, तेल किंवा पीठ न लावता देखील ही अगदी सहजपणे लाटली जात आहे आणि ती चिकटत देखील नाही. दोन्ही बाजूंनी आलटून पलटून ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. पहा अशा प्रकारे हाताने हलकेसे दाबत अशा प्रकारे याची मी थोडीशी जाडसर अशी ही पोळी बनवून घेत आहे. तर या स्टेजला आपल्याला या पोळीवर थोडीशी खसखस अशा प्रकारे हाताने पेरायची आहे, म्हणजे या gulachya kapnya आणखी स्वादिष्ट होतात आणि दिसायला देखील ते अगदी छान दिसते. आता खसखस या पोळीवर घातल्यानंतर पुन्हा एकदा लाटण्याने ती हलकेच प्रेस करून घ्यायची, म्हणजे तळताना ही खसखस गळून पडणार नाही.
नंतर ही पोळी दुसऱ्या बाजूने पलटून घ्यावी आणि दुसऱ्या बाजूनेही त्यावर हाताने अशा प्रकारे खसखस घालायची आहे आणि लाटण्याने हलकेच दाबत अशा प्रकारे ती या पोळीवर चांगली चिकटवून घ्यायची, म्हणजे तळताना ही खसखस गळून पडणार नाही आणि दिसायला देखील अगदी या कापण्या छान दिसतील आणि खायला देखील स्वादिष्ट लागतील. पहा, अशा प्रकारे पुरीपेक्षा देखील थोडीशी जाडसर आणि चपातीपेक्षा देखील जाडसर अशी पोळी लाटून झालेली आहे. तर एका चाकूने अशा प्रकारे याच्या अगोदर उभ्या काप करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हव्या त्या आकारात याच्या तुम्ही कापण्या बनवू शकता. नंतर पोळपाट तिरका करून अशा प्रकारे याच्या तिरक्या काप करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक कापणी हातावर घेऊन तुम्हाला दाखवते आहे. इतपत जाडसर अशी ही कापणी बनवायची आहे, म्हणजे ही कापणी मऊ खुसखुशीत होते आणि ती कमी तेलकट देखील बनते. तर अशाच प्रकारे बाकीच्या पिठाच्या देखील आपल्याला कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी साधारण 2 पोळ्या बनवून त्याच्या कापण्या करून घेतलेल्या आहेत. तर गॅसवर एका कढईमध्ये तेल चांगले गरम झाले की यामध्ये या कापण्या एक एक करून सोडवायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे मी या कापण्या तेलामध्ये सोडत आहे. आता झाऱ्याने या कापण्या आपल्याला आलटून पलटून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे आपल्याला झाऱ्याने एकसारखे हलवत राहायचे आहे, म्हणजे एकसारखा रंग या कापण्याला येईल. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता या कापण्या छान अशा टम्म फुगलेल्या देखील तुम्हाला दिसत असतील, म्हणजे आपल्या कापण्या छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेतच. पहा, अशा प्रकारे या कापण्याला छान असा सोनेरी रंग आला की लगेचच त्या काढून घ्याव्या. पहा, अगदी सुरेख असा सोनेरी रंग याला आलेला आहे. अशाच प्रकारे मध्यम आचेवरच बाकीच्या सर्व कापण्या तळून घ्याव्यात. तर या तळून झालेल्या कापण्या एका जाळीदार टोकरीमध्ये किंवा अशा प्रकारच्या चाळणीमध्ये ठेवाव्यात, म्हणजे गरम असताना त्याची वाफ धरून त्याला पाणी सुटून या कापण्या चिवट किंवा वातड होणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्या खुसखुशीत अशा gulachya kapnya तयार झालेल्या आहेत. तुम्ही या सर्व टिप्स फॉलो करून गुळाच्या खुसखुशीत अजिबात चिवट वातड न होणाऱ्या कापण्या या आषाढ महिन्यात नक्कीच बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद.